ये ना. ऐका, हजार वेळा सांगितलंय दाराखाली लेटर्स टाकू नका, ऐकतील तर. ये ना, बस, मी तुझ्यासाठी पाणी आणतो. काय? हं. काय झालंय? तू अशी गप्प गप्प काय आहेस?
काय नाही,
हाय, मी ऋषिकेश. आजच आपली ओळख झाली. काल तू माझे फोन घेतले नाहीस, आज डायरेक्ट एअरपोर्टवर आलीस आणि भेटल्यानंतर काही बोलत नाहीयेस. तू अशी का वागतेस?
माहीत नाही.
काय
मी खूप चुकते का रे?
म्हणजे?
म्हणजे सतत एक ॲटिट्यूड घेऊन चालत असते, फकाफका सिगरेट सोडते, स्वतःला सारखी समजवते की मी खूप खुश आहे, मी खूप सुखी आहे. ऑनेस्टली मला यातलं काहीही करायचं नसतं, पण मी का करते मला माहीत नाही.
काय झालंय राधिका? काही झालंय का?
मला लग्न नाही करायचंय. मला खरंच लग्न नाही करायचंय. मी सगळ्यांना किती वेळा सांगितलं, कोणी ऐकत नाही माझं.
ठीक आहे, ठीक आहे, it's okay, it's okay, it's okay. तू अगं तू रडतेस कशाला पण? तू तू माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. शांत हो, शांत हो. तू वेडी आहेस का? मी आहे ना. हां, मी आहे. शांत हो, शांत हो राधिका, शांत हो, शांत हो, शांत. तू वेडी आहेस का ग राधिका? तू आहेस ना म्हणून मी स्टेबल आहे. हो की नाही? हो की नाही? <laughs> तूच अशी झालीस तर मग कसं होणार? तू इतकी स्ट्रॉंग आहेस. नको रडूस. ठीक आहे, ठीक आहे. It's okay, it's okay Radhika. Radhika, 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 मी मी आलोच. राधिका, हे मी मला फ्रेश व्हायचं होतं म्हणून मी.
आपण दोघे किती एकटे आहोत ना. तू गेले पंधरा दिवस कुठल्या सिच्युएशनमधून जातोयस मला कळतंय, पण तू स्वतःला कधी एकटं समजू नको. मी आहे.
राधिका प्लीज. हे बघ, मला मला कळतंय तुला आत्ता काय वाटतंय ते. नाही, ऐक ऐक ऐक, पण नाही, हे हे बरोबर नाही आहे. चल ना, आपण आपण इथून जाऊया. मी मी तुला घरी सोडतो. चल चल ये.
तुला काय प्रॉब्लेम आहे? तू बरोबर असलास की मला बरं वाटतं. तुझ्या बरोबर राहावंसं वाटतं, तुझी काळजी घ्यावीशी वाटते. मी तुला हवी ती हेल्प करायला तयार आहे.
Radhika please please.
तुला काय प्रॉब्लेम आहे? त्या मुलीमुळे नुकसान होते कळत नाहीये तुला? मला बघवत नाही येते. Forget everything.
Amruta, Amruta, तुला दिसलं तसं काहीच नाही का? शिट. अमृता, अमृता थांब. अमृता, अमृता, अमृता ऐक माझं. अमृता, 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 अमृता ऐक माझं. अमृता ऐक ना. अमृता. आउट.
Out.
I am sorry Rishi, I am sorry Rishi, मी काहीतरी बोलतेय.
मग काय करू मी? काय करू मी आता? तुझ्या सॉरी म्हणण्याने माझी निघून गेलेली बायको परत येणार आहे? तुझ्या समोर ना हात जोडतो मी आता. मला तुझं तोंडही पाहायचं नाहीये. उगाच काही नसताना फालतूपणा करायचा.
ऋषी, ऋषी, काय म्हणालास तू? फालतूगिरी? मला मान्य आहे माझी खूप मोठी चूक झाली, पण तूही मला इंडिकेशन्स दिल्यास की नाहीस?
मी इंडिकेशन्स दिला तुला? तुझं ना डोकं फिरलंय, बाकी काही नाही.
प्रोजेक्टमध्ये इन कोणी करून घेतलं? रात्री जेवायला जाऊ, एकत्र कॉफी पिऊ, रात्री बेरात्री एकत्र काम करू.
तू ना तू आता वाटेल ते बोलतेस. मी मी तुला कसल्या इंडिकेशन्स दिल्या नव्हत्या.
मग का केलंस हे सगळं? कुणाला दाखवायला? का मला सतत फिलिंग दिलंस की आपल्यात परत काहीतरी घडणार आहे?
ए ए ए एक मिनिट हा. आपल्यात काहीही नव्हतं आणि नसणार आहे. क्लिअर?